कि मग सांगावा आज माझ्यावर केसला उद्या तुमच्यावर येते ना अशी नावं घेणारी खूप त्यांना नशीब समजा माझ्याकडे यांना काय दाखवलं नाही यांना दाखवून काही प्रूफ नाही मिळ मी पण दिलंय पण च गुन्हा दाखल कर आणि नाव घेणारे वेगळे असतात ते बघू आपण दे ते या काढतोच का माझा फोटो मध्ये रुपाली रुपाली ताई वकील आहे त्यामुळे त्यांचं नेहमी पोलिसांशी काम लागतं तर याला तुम्ही जोडून अजून नवीन बातम्या चालू करू नका